नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, एका ताईंचे तीन कुंचम सेट आहे, ते आता सिद्ध करून आपण इथे ठेवून दिलेले आहेत. तर त्या ताई ज्या आहेत त्या मुंबईवरून येणार आहेत. संध्याकाळी 7-7:30पर्यंत त्या येतील. तर त्यांचे तीन कुंचम आहे जे आपण देणार आहोत. त्यांच्या बहिणीसाठी, वहिनीसाठी आणि त्यांच्या स्वतःसाठी त्यांनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे जे दोन कुंचम आहेत हे सुद्धा एका ताईंचे आहेत. पूजा पवार म्हणून ताई आहेत ज्या येणार आहेत कोथरूडवरून. तर त्या ताईंचे सुद्धा दोन कुंचम आहेत, एक त्यांच्या आईचं आहे आणि एक त्यांचं स्वतःचं आहे. तर आता परवा जे गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन करणार आहेत तर त्यांना पहिल्या दिवशी गणपती बाप्पा बरोबर महालक्ष्मीचं सुद्धा आगमन करायचं आहे, म्हणून त्यांनी ही कुंचम सेवा घेतलेली आहे. कारण गणपती झाल्यावर मग त्यांना येता येणार नाही घ्यायला. तर त्यांची कुंचम सेवा जी आहे ती सिद्ध करून आपण इथे ठेवली आहे. या मुंबईच्या ताई आहे, यांची पण आपण सिद्ध करून ठेवलेली आहे. तुम्हाला सुद्धा हवं असल्यास तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करून तुमची कुंचम सेवा बुक करू शकता किंवा आपल्या इथे येऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.